कच्च्या बटाट्यापासून बनणारे उपवासाचे पापड अगदी काचेसारखे पारदर्शक दिसतात आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात. असे हे साबुदाणा बटाट्याचे पापड आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, वाळवणीच्या पदार्थामध्ये आज आपण उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवणार आहोत.
Audio beat preview.
उन्हाळ्यामध्ये असे हे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवले की वर्षभर सहज टिकतात. अगदी कमी वेळात बनणारे हे पापड खायला खूप चविष्ट लागतात आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात. खुसखुशीत आणि मऊसर असे हे पापड आज आपण अगदी कमी साहित्यात बनवणार आहोत. चला तर उपवासाचे हे पापड कसे बनवायचे ते पाहूया.
Audio beat preview.
पापड बनवण्यासाठी आपण एक वाटी साबुदाणा रात्रभर भिजत घातला. साबुदाणा भिजवायच्या आधी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. एक वाटी साबुदाण्यासाठी इथे मी दीड वाटी पाणी घेतले. या वाटीच्या प्रमाणात मी एक सपाट वाटी साबुदाणा घेतला.
Audio beat preview.
तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा अगदी मऊसर भिजला आहे. एक सपाट वाटी साबुदाण्यासाठी इथे मी तीन मोठे आकाराचे बटाटे घेतले आहे. इथे आपल्याला बटाट्याचे साले काढून घ्यायचे आहे, त्यासाठी बटाटा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. अशा प्रकारे आपण बटाट्याचे साले काढून घेणार आहोत.
Audio beat preview.
सर्व बटाटे चिरून झाले की हा बटाटा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व बटाटे बारीक कट करून घेतले, तुम्ही पाहू शकता. या बटाट्याच्या फोडी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे.
Audio beat preview.
असे हे कट केलेले बटाटे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतले की आपले पापड पांढरे शुभ्र होतात. बटाटे स्वच्छ धुवून झाले की बाजूला काढून ठेवायचे व एक मिक्सरचे भांडे घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजलेला साबुदाणा घालायचा.
Audio beat preview.
साबुदाणा घातला की त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचे व हा साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला साबुदाणा आपल्याला एका गाळणीने गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी एक जाड बुडाचे मोठे पातेले घ्यायचे. त्यावर एक चाळण ठेवायची. चाळण ठेवल्यानंतर मिक्सरमधील बारीक पेस्ट चाळणीवर ओतायची. अशा प्रकारे साबुदाण्याचे मिश्रण चाळणीवर ओतल्यानंतर चमच्याने हलवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता साबुदाणा छान भिजल्यामुळे अगदी साबुदाण्याची बारीक पेस्ट तयार झाली आहे व मिश्रण अगदी सहज गाळता येत आहे.
Audio beat preview.
चाळणीवर शिल्लक राहिलेले मिश्रण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे व पाणी घालून बारीक करून घ्यायचे. अशा प्रकारे साबुदाणा गाळून घेतल्यानंतर जो साबुदाणा शिल्लक राहील तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. तुम्ही पाहू शकता अगदी एक ते दोन चमचे साबुदाणा आपला शिल्लक राहिला आहे.
Audio beat preview.
त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक कट केलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या. बटाट्याच्या फोडी घातल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचे. पाणी घातल्यानंतर हेही मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बटाटे बारीक केल्यानंतर ज्या चाळणीवर आपण साबुदाणा गाळून घेतला होता त्याच चाळणीवर आपल्याला हे बटाट्याचे मिश्रण घालायचे आहे.
Audio beat preview.
ज्याप्रमाणे आपण साबुदाण्याचे मिश्रण गाळून घेतले होते त्याच पद्धतीने आपल्याला बटाट्याचे मिश्रण गाळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण सर्व साबुदाणा बटाट्याचे मिश्रण गाळून घेतले.
हे मिश्रण आपल्याला चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायचे आहे. या मिश्रणामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात पाणी घालायचे आहे. म्हणजे दूध जेवढे पातळ असते त्याच प्रमाणात आपल्याला हे मिश्रण पातळ करून घ्यायचे आहे. गरम केल्यानंतर हे मिश्रण जर लगेच घट्ट झाले तर त्यामध्ये आपल्याला उकळलेले पाणी घालायचे आहे. पापड बनवताना नेहमी पाणी कमी पडले तर उकळलेलेच पाणी घालावे, नाहीतर आपले पापड चिरतात. हे मिश्रण आपल्याला एकसारखे हलवत राहायचे आहे, नाहीतर हे मिश्रण खाली डागू शकते. मंडळी, एक सपाट वाटी साबुदाणा व तीन बटाटे यापासून आपले साडेतीन लिटरचे भांडे पूर्ण भरले आहे. तुम्ही पाहू शकता. दहा ते पंधरा मिनिटे झाले आहे. आपले मिश्रण छान घट्ट झाले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. यामध्ये मी एक चमचा जिरे घातले. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे चालत नसेल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. जिरे नाही घातले तर हे पापड अगदी पांढरे शुभ्र होतात. जिरे आणि मीठ घातल्यानंतर पाच ते सात मिनिटे हे मिश्रण गॅसवरच ठेवायचे व सारखे हलवत राहायचे. असे हे पळी पापड उन्हात वाळत घातले की त्यांना पुन्हा उलटे करायची गरज पडत नाही. दोन दिवसात हे पापड कडक वाळतात आणि आपोआप उमलतात. अशा प्रकारे वीस ते बावीस मिनिटांमध्ये आपले मिश्रण पापड तयार करण्यासाठी तयार होते. पापड घालण्यासाठी इथे मी एक प्लास्टिकचा कागद अंथरून घेतला. या पापडाचा तुम्हाला एकसारखा आकार हवा असेल तर अशा प्रकारे बांगडीच्या सहाय्याने तुम्ही गोल पापड बनवू शकता. तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे बांगड्यांच्या मध्ये थोडे थोडे मिश्रण घालत आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अशा प्रकारे एकसारखे पापड बनवू शकता. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे कागदावरही पापड घालू शकता. अशा प्रकारे पळीच्या सहाय्याने पापड घातले तरी आपले पापड अगदी छान होतात. असे हे पळी पापड खायला अगदी चविष्ट लागतात आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात. तुम्ही पाहू शकता आपण काही पळीने पापड घातले व काही बांगडीच्या आकाराने पापड घातले. अशा प्रकारे एक वाटी साबुदाण्यामध्ये आपले भरपूर पापड तयार झाले आहे. हे पापड उन्हात वाळत घातल्यामुळे अगदी दोन दिवसात कडक वाळले. तुम्ही पाहू शकता एक वाटी साबुदाण्यामध्ये आपले अगदी परातभर पापड तयार झाले आहे. बांगडीच्या सहाय्याने बनवलेले पापड अगदी गोल गोल दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे पापड आपण पळीच्या सहाय्याने घातले आहे. हेही आपले गोल गोल पापड तयार झाले आहे. चला तर तुम्हाला आता मी पापड तळून दाखवते. इथे आपण कढईमध्ये तेल गरम केले. तुम्ही पाहू शकता आपला पापड अगदी झटपट तळला जात आहे. पापड अगदी छान फुलला आहे आणि तळून मोठा झाला आहे. असे हे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवायला अगदी सोपे आहे. उपवासासाठी असे हे झटपट पापड तुम्ही कधीही केव्हाही बनवू शकता. घरामध्ये लहान मुले असतील तर असे पापड तळून ठेवले की येता जाता मुले खूप आवडीने खातात. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही सर्वांनी असे साबुदाणा बटाट्याचे खुसखुशीत पापड नक्की बनवा.
तुम्ही पाहू शकता आपला पापड किती छोटा होता, तळल्यानंतर किती मोठा झाला आहे. यातील एकही पापड चिरला नाही आणि अगदी पारदर्शक असे आपले पापड तयार झाले आहे. तुम्ही सर्वांनी असे हे पापड नक्की बनवा. Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.